नमस्कार. गुरुज्ञान ज्योतिष क्लासमध्ये आणि मार्गदर्शनमध्ये मी स्वप्नील देशपांडे तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करत आहे. मागील भागामध्ये आपण वक्री शनीचा 12 राशींवरती काय परिणाम होणार आहे हे बघितलं होतं. या भागामध्ये आपण 26 ऑगस्ट 2024 ते 21 ऑक्टोबर 2024 या काळापर्यंत मंगळ ग्रह हा मिथुन राशीमध्ये प्रवेश करणार आहे आणि त्याचा परिणाम 12 राशींवरती काय होणार आहे आणि जास्त करून ठराविक राशींवरती त्याचा परिणाम काय होणार आहे हे आपण बघायचं आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येक ग्रह हा सूर्याभोवती फिरत असतो. प्रत्येक राशीमधून प्रत्येकाचं परिभ्रमण होत असतं. तसंच मंगळ या ग्रहाचं सुद्धा परिभ्रमण प्रत्येक राशीमधून होत असतं. मंगळ ग्रहाचे काही स्वराशी आहेत, काही शत्रू राशी आहेत. स्वराशीमध्ये मेष रास आणि वृश्चिक रास ज्योतिषशास्त्रामध्ये बघितली जाते आणि शत्रू राशीमध्ये मिथुन रास आणि कन्या रास ही जास्त करून बघितली जाते आणि कर्क राशीमध्ये मंगळ हा निचेचा होतो. आता मिथुन राशी कोणाची आहे? बुधाची रास आहे. बुध आणि मंगळ एकमेकांचे कट्टर शत्रू आहेत आणि अशा ठिकाणी शत्रू घरामध्ये राशीमध्ये असा मंगळ प्रवेश करत आहे. बघूया त्याचे काय परिणाम होणार आहे. मिथुन राशीमध्ये मंगळ 26 ऑगस्ट 2024 ते 21 ऑक्टोबर 2024 पर्यंत तो मिथुन राशीमध्ये मंगळ असणार आहे. पहिल्यांदा आपल्याला काय बघावं लागतं की मंगळाची दृष्टी कुठल्या कुठल्या स्थानावरती पडते. या मंगळाची दृष्टी चतुर्थ स्थानावर, सप्तम स्थानावर आणि अष्टम स्थानावरती पडते. म्हणजे समजा एखाद्या घरामध्ये जर वाद होत असतील, म्हणजे जर दोन शत्रू एकत्र राहत असतील आणि तिथं जर भरपूर वाद घडत असतील तर त्याचा परिणाम कोणावरती होणार आहे? चतुर्थ स्थानावर, सप्तम स्थानावर आणि अष्टम स्थानावरती मंगळाच्या दृष्टीने तो त्रास होतो. आता चतुर्थ स्थानामध्ये कुठली रास येते? कन्या रास येते. त्याचबरोबर सप्तम स्थानामध्ये धनुरास येते आणि अष्टम स्थानामध्ये मकर रास येते. या राशीच्या लोकांनी जास्त करून ज्या काही गोष्टी करायच्या आहेत त्या विचारपूर्वक करायच्या आहेत, उतावळेपणा करायचा नाही आहे. जास्त करून या ठिकाणी कन्या रास, कारण कन्या रास ही सुद्धा बुधाची रास आहे आणि मिथुन रास ही सुद्धा बुधाची रास आहे. आपण जर एका वेगळ्या दृष्टीने जर विचार केला तर ज्योतिषशास्त्रामध्ये सांगितलेलं आहे की बुध आणि मंगळ एकमेकांचे शत्रू आहेत. पण जर माणसांनी, प्रत्येक व्यक्तीने जर पॉझिटिव्ह विचार केला काय, तर बुधामध्ये जे गुणधर्म नाही आहेत ते मंगळ या ग्रहामध्ये आहेत. म्हणजे बुध जर हुशारी दाखवत असेल तर मंगळ धाडस दाखवतो. असा हा मंगळ जर आपण विचार केला, जर मिथुन राशीमध्ये आला, म्हणजे ज्यांची रास मिथुन आहे त्यांनी असा विचार करायला हरकत नाही की जे धाडस आपल्या अंगामध्ये कमी पडतं तो हा मंगळ तुम्हाला या येणाऱ्या कालावधीमध्ये, या कालावधीमध्ये तुम्हाला मदत करू शकतो. फक्त आपल्याला काय विचार करायचा आहे की पॉझिटिव्ह या ठिकाणी जर आपण विचार केला तर आपल्यामध्ये मिथुन राशीच्या लोकांमध्ये धाडस हे या व्यक्तीमध्ये चांगल्या पद्धतीनं येऊ शकतं. फक्त योग्य विचार करून निर्णय घेणं या ठिकाणी आवश्यक आहे. नाहीतर काय होतं, दुधारी शस्त्र बनतं आणि नको तिथं धाडस केलं जातं आणि नको तिथं हुशारी केली जाते. त्यापेक्षा जर आपण विचार करून योग्य पद्धतीनं जर धाडस केलं मिथुन राशीच्या लोकांनी जास्त करून, तर नक्की तुम्हाला या ठिकाणी यश मिळाल्याशिवाय राहणार नाहीये. कारण ज्या गोष्टीची कमतरता असती मिथुन राशीला आणि कन्या राशीला, त्या तीच गोष्ट या ठिकाणी मंगळ तुम्हाला ताकद देऊ शकतो. त्यामुळे आपण जर असा विचार केला की धाडस करूया पण विचार करून, म्हणजे कॅल्क्युलेटेड जर रिस्क या व्यक्तींनी घेतली तर त्या व्यक्तींना नक्कीच त्याच्यामध्ये यश मिळू शकतं. त्यानंतर या मंगळ हा कितवा कुठल्या स्थानावरती येतो हे सुद्धा आपण जर राशीप्रमाणे बघायला गेलं तर आपण बघू शकतो. मेष राशीला बघायला गेलं तर 1, 2, 3 म्हणजे मेष राशीला तिसऱ्या स्थानामध्ये मंगळ येतो. चमत्कारिकरित्या तुम्ही पराक्रम अगदी अपेक्षा नसताना सुद्धा तुम्ही मेष राशीतील लोक पराक्रम गाजवू या ठिकाणी शकतात. वृषभ राशीला हा दुसरा मंगळ येतो. थोडंसं कर्ज काढताना किंवा आपलं काही नुकसान होणार नाही या गोष्टींचं मात्र लक्ष या वृषभ राशीच्या लोकांनी घेणं गरजेचं आहे. मिथुन राशीच्या लोकांना मी तुम्हाला आत्ताच सांगितलं की जर सकारात्मक विचार केला तर तुम्ही धाडस विचार करून करू शकता आणि कॅल्क्युलेटेड रिस्क तुम्ही घेऊ शकता. कर्क राशीला 12वा मंगळ येतो. इथे मात्र थोडं कर्क राशीच्या लोकांनी स्वतःचं नुकसान होणे, जाळपोळ होणे या गोष्टीपासून फार सांभाळावं लागणार आहे. सिंह राशीला 11व्या स्थानामध्ये मंगळ येतो. 11वं स्थान हे आपल्याला लाभस्थान आहे, मित्रांचं स्थान आहे हे आपल्याला माहिती आहे. असा मंगळ तिसऱ्या लाभस्थानामध्ये येत असल्यामुळे आणि तो मिथुन राशीचा असल्यामुळे तुम्हाला सुद्धा चांगल्या पद्धतीनं मित्रांची मदत मिळू शकते. आणि सिंह राशीसाठी मंगळ हा ग्रह सुद्धा चांगलाच असतो.
कन्या राशीला 10व्या स्थानामध्ये मंगळ येतो, म्हणजे कन्या राशीच्या 10व्या स्थानामध्ये म्हणजे वडिलांच्या स्थानामध्ये, कर्मस्थानामध्ये असा मंगळ येतो. कॅल्क्युलेटेड रिस्क तुम्ही घेऊ शकता आणि तुम्ही धाडस स्वतःच्या कर्मस्थानावरती म्हणजे नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये करू शकता. उपाय मी तुम्हाला सांगणारच आहे ह्याच्यावरती. जर अनिष्ट ग्रहमान जर या ठिकाणी राशीला असेल तर मी त्याच्यावरचा उपाय सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. तो राशीला किती आहे ते बघूया. 1 2 3 4 5 6 7 8 9. भाग्यस्थानामध्ये तो राशीला हा मंगळ येत आहे. भाग्यस्थानातला मंगळ हा तूळ राशीला म्हणजे देवधर्म, प्रवास तुम्ही चांगल्या पद्धतीनं तूळ राशीचे लोक करू शकतात. वृश्चिक राशीला किती येतोय? 1 2 3 4 5 6 7 8. वृश्चिक राशीच्या लोकांनी मात्र थोडंसं वाहन सांभाळून चालवायचं आहे. प्रत्येकानेच वाहन सांभाळून चालवायचं आहे. अपघात वगैरे होणार नाही, आगीचा प्रश्न, त्याच्यामुळे ऑपरेशनचे योग होणार नाही, ही मात्र काळजी वृश्चिक राशीच्या लोकांनी घ्यायचं आहे, कारण त्यांना 8व्या स्थानामध्ये तो मंगळ येत आहे. धनु राशीच्या लोकांना 7व्या स्थानात मंगळ येतोय. जोडीदाराबरोबर मतभेद होण्याची शक्यता आहे, त्यापासून थोडंसं धनुराशीच्या लोकांनी जपायचं आहे. मकर राशीला किती येतो? 1 2 3 4 5 6, म्हणजे सहावं स्थान हे रोगस्थान आहे. रोगस्थान म्हणजे उष्णतेचे विकार मकर राशीच्या लोकांना या कालावधीमध्ये होऊ शकतात. कुंभ राशीला 5वा येतो, म्हणजे संतती सुखामध्ये आणि शिक्षणामध्ये थोडासा त्रास या ठिकाणी कुंभ राशीला जाणवण्याची शक्यता आहे. मीन राशीला चतुर्थ स्थानामध्ये मंगळ येतो, त्यामुळे थोडंसं घरामध्ये कटकटी अशा वाटू शकतात. आणि मीन राशीला सुद्धा मंगळ असणं चांगला नसतो, मीन राशीला मंगळ सुद्धा चांगला नसतो. म्हणजे अशा मंगळ हा चतुर्थ स्थानामध्ये आलेला आहे मिथुन राशीमध्ये, त्यामुळे थोड्याशा घरातल्या कटकटी वाढू शकतात मीन राशींच्यासाठी. आता जर मंगळ त्रास देत आहे, आपण ऑब्झर्वेशन प्रत्येकाने करायचं आहे की 26 ऑगस्ट पासून आपल्या आयुष्यामध्ये काही अशा घटना घडायला सुरुवात झालेली आहे का, आणि जर घडायला सुरुवात झाली असेल तर तुम्ही सुद्धा समजायला हरकत नाही की आपल्या कुंडलीमध्ये मंगळ ग्रह हा खराब असण्याची शक्यता आहे. जर तुमच्याकडे कुंडली नसेल तरी सुद्धा मग आपण काय करायचं आहे, या कालावधीमध्ये जास्तीत जास्त करून मंगळाची म्हणजे गणपतीची आराधना करायची आहे. जमत असेल तर रोज गणपती दर्शन घ्यायचं आहे आणि जमल्यास जास्त त्रास होत असेल तर या कालावधीमध्ये एकदाच आपण अष्टविनायक यात्रा सुद्धा नक्कीच करू शकता. रोज संकटनाशन स्तोत्र म्हणू शकता, रोज अथर्वशीर्ष म्हणू शकता. पठणांनीच आणि स्तोत्र म्हणून आणि नामस्मरण केल्यामुळे अनेक दोष निघून जातात कुंडलीमधले. हा आपला स्व अनुभव आहे. कोणत्याही शांतीच्या भानगडीमध्ये मात्र नक्कीच पडू नका.
तुम्हाला तुमच्या कुंडलीबद्दल काही प्रश्न असतील तर तुम्ही आम्हाला नक्कीच संपर्क करू शकता. 9822119472 यावरती व्हॉट्सअपवरती जन्मवेळ, जन्मतारीख पाठवायची आहे. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला पण नक्कीच विसरू नका. नमस्कार.